जरी कनेक्टिंगला जाऊन आहे रात्रीच्या सारखं झालं तर मग नाही, मग लाईव्ह एंड. अरे काय झोपली काय सगळी? थंडी तर खूप आहे बाबा. सत्तेचाळीस सेकंद झिरो झिरो. आजचे आपले मानकरी कोण आहेत? ते हे काय आपल्या घरचीच मानकरी, त्यात काय असते. कोणी नवीन कोण आहेत? नवीन नवीन जुने मेंबर तर आहेत, पण नवीन कोणी? नवीनला जास्त जरा ही डिस्काउंट ऑफर, सुपर चॅटची ऑफर आहे नवीनला. सुपर thanks, super chat अठरा. चला, जे नवीन असतील त्यांनी कमेंट करा, जे पण लाईक करा, सबस्क्राईब करा, तर तुमची इच्छा असेल तर, जबरदस्ती नाही. कारण आपला जवळपास आता वीस हजाराचा टप्पा जवळजवळच आलेला आहे. वीस के एकोणीस हजार सहाशे काहीतरी नव्याण्णव का काहीतरी होती मागाशी. जवळपास तीनशेच आहे. आज जर पटपट जर जे नवीन येतील त्यांनी जर सबस्क्राईब केलं तर आजच कंप्लीट होतील, पण शक्य नाही. ती तर गोष्ट शक्यच नाही, कारण आज तीनशे सबस्क्रायबर वाढणं म्हणजे लय खूप खूप मोठं आहे. ती गोष्ट शक्यच नाही. उद्या होती नाही, उद्या वीस वीस केचा टप्पा. अडुसष्ट आहेत फक्त, एकशे अठ्ठ्याऐंशी. वीस केचा टप्पा आपला पूर्ण होणारच आहे. आता नवीन जे असतील त्यांनी करा पटपट सबस्क्राईब करा, लाईक करा. परत कोणाला super chat, super thanks, membership जर हवे असेल तर त्यांनी पण घेऊ शकता. आपले ऑप्शन ओपन आहेत सगळे. एकशे अठ्ठ्याऐंशी शहाण्णव. कमी जास्त कमी जास्त होतच आता, कारण सगळ्यांचं काही लाईव्हला येऊ शकत नसतात. कोणाचे डाटा संपलेला असतोय, कोणी गर्लफ्रेंड बोलत बसलेलं असते, कोणी कुठल्या बिझी कामात असते, कुठं बाहेर गेलेलं असते कोणी, त्याच्यामुळं काही शक्य नाही. आपल्यात कोण कोण येते म्हणजे लाईव्हला कुठून आहेत नवीन पण ज्यांनी आहेत ते कमेंट करू शकता. एक एक कमेंट करायला काय पैसा वगैरे काही लागत नाही, बिंदास कमेंट करू शकताय. परत लाईक पण करू शकताय, फ्रीमध्येच आहे, त्याला काही पैसे वगैरे काही लागत नाहीत. नवीन तर करत असतात कमेंट, त्याला काही विषय नाही. हो, जेवण झालेलंच आहे आज, बाहेरून जेवण केलेलं आहे आज, घरी नाही. आज दोन तीन वेळेस लाईव्ह झालेलं, त्याच्यामुळं बहुतेक कंटाळा येत असेल काही काही जण असते तर. जय श्री कुंभार हाय, आम्ही विडकर ओके.
तुम्ही आम्ही दुबईहून आहे, दुबई. नवीन जे असतील त्यांनी करू शकता. जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवण जेवण करूनच लाईव्ह आहे तुम्ही. लाईक पण करा लाईव्हला. लाईक करू शकता. एकशे बेचाळीस आता वाढत वाढत जात आहे आकडा आपला. जवळपास तीनशे प्लस तर होतोच कधी कधी. कधी चारशे होतो, कधी पाचशे पण होतो, पण आज वाटत नाही. कारण आज काय झालं काय माहीत, मला पण वाटतं नाही व्हायचं आणि सबस्क्रायबर पण नाही व्हायचे वीस के आज तर नाहीत होणार, शक्यच नाही गोष्ट. कारण पब्लिकच तेवढी नाही तर कुठून तेवढी वाढणार आपली. पण काय मिळेल काय माहिती, व्ह्यूज भरपूर जातात लाईव्हला आपले. व्ह्यूज म्हणजे दहा दहा वीस वीस दहा दहा हजार तर प्लस होत आहे. कधी दहा हजार, कधी नऊ हजार, कधी पाचच हजार, कधी चार हजार, कधी तीन हजार, कधी दीड हजार असे व्ह्यूज होतच आपले. असं नाही की चारशे, पाचशे, दोनशे, शंभर असे व्ह्यूज नाहीत आपले. कंटिन्यू व्ह्यूज म्हणजे आपले जवळपास पाच हजार, तीन हजार तर प्लसच असते. तीन हजार, दोन हजार प्लस असते. तसं म्हणजे व्ह्यूज जाते चांगले, पण आता जी पब्लिक आहे ती सबस्क्राईब किती जण करतात काय माहिती. <clears throat> जय श्री. मी जर बाहेर गेलो तर न तर नेट बंद होतं. सॉरी दादा. ओके, चालते. कारण ते नेटवर्क इश्यू तर आमच्या इथं पण आज आहेच. नेटवर्क इश्यू कुठं नाही असं नाही. त्यातली त्यात आपलं जे जिओचं कार्ड आहे, जिओचे कार्ड आहे, सगळ्यात प्रॉब्लेम जास्त आहे. कारण नेटवर्क इश्यू एवढा यायला लागला की भयानक. कारण डाटा चालत नाही, कधी लाईव्ह आलं तर कधी म्हणजे मध्येच बंद पडतं आहे. ट्रिपल फाईव्ह पाचशे पंचावन्न एकदम आकडा वाढला. <clears throat> त्याच्यामुळे नेटवर्कच्या इश्यूमुळे त्याला काहीच करता येत नाही. नेटवर्क जर चालत नसेल तर ते इश्यू येतो आहे सगळ्यालाच आहे, मलाच नाही. कारण ते जिओचे कार्ड तर सगळ्यात भयानक जिओ आहे सध्या. फक्त मग एअरटेल चांगलं चालतं. एअरटेलचं रिकनेक्टिंगला पडत नाही काय नाही कधी कधी. म्हणजे चांगलं म्हणजे हे चालायला लागले. निखिल पाय, राजकुमार गुगे हाय. म्हणजे आता सपोर्टर आपले बरेच आहेत की येतातच लाईव्हला सगळे. असं नाही की आपल्या लाईव्हला कुठे दोन चार पब्लिक आहे असं नाही. कारण कधी कधी लय वेळ पण झाल्यानंतर पण पन्नास साठ जण बघतच असतात. राजकुमार गुगे, जेवण झालं का? हो, माझं झालं. तुमचं झालं सगळ्यांचं जेवण? नसेल झालं तर घरी करून घ्या पबल्या. आज जर आज तर नाही, रात्री तर मी लाईव्हच एंड केला. परत नेटच चाला ना, त्याच्यामुळे लाईव्ह एंड करून टाकलं. म्हणलं नकोच आज बस. कारण जर नेटवर्क सारखं प्रॉब्लेम जर येत असेल तर मग काय उपयोगच नाही ना बोलण्याचं, सगळं हे जात आहे नंतर. कोणाला सुपर thanks करायचं असेल तर करू शकता, ऑप्शन ओपन आहे, बिंदास करू शकताय. तर गोड बोलता आम्ही नाही, गोड नाही. नाही रे भाऊ, तसं नाही, बंदच आहे वाटतं. आधारचं बंद आहे, मागाशी तिथे बोललेलं आहे. बहुतेक तर बंद आहे. एक जण म्हटला बंदच आहे सध्या, बंद केलेलं आहे. मग काय माहिती अजून दुसऱ्याचं पण. बहुतेक तर जर एकीकडे एक साईड जर एकाच ठिकाणी जर बंद असेल तर दुसऱ्या ठिकाणी पण बंदच असते. कारण आधारचं सेंटर सगळे सारखेच असतात. कारण तिथं काय बदल होत नाहीत. आणि विषय म्हणजे शनिवार रविवार आधार सेंटर बंदच असतात परत. आणि आता नवीन जर सध्या बंद असेल तर बघत होतो अजून. उद्या जर झालं बोलणं तर विचारतो मी अजून एकदा.
मी म्हटलंच होतं तुम्हाला, कारण नेटवर्कचा इश्यू यायचा ते आलाच आणि पब्लिक आपली सगळी गायब झाली. फक्त चोवीस जण राहिले आता लाईव्हला. ते नेटवर्कचे तर आता काय करावं, परेशान करून सोडले सगळे जिओवाल्याने. हे चालं नाही, एअरटेलचं चांगलं चालत होतं, एअरटेलचं पण तसलंच व्हायला लागलं आता. काय करावं काय माहिती आता. सगळे जेवढे आपल्या लाईव्हला जेवढे होते तेवढे बंद गेले आता. काही कारण हे नेटवर्कचा चांगलाच प्रॉब्लेम यायला लागला, दररोजच्या डेलीचाच असं व्हायला लागली. चारशे ब्याऐंशी. आपली पब्लिक तसा कमी होत नाही, म्हणजे जे ते लाईव्हला येतात ते सगळे म्हणजे म्हणजे सगळे कमेंट करतात, बोलतात सगळे, एवढे म्हणजे शक्यतो तर कमी होत नाही, परंतु कधी कधी होते. मग आता नेटवर्कचं होतं. भाऊ निघाला नाही, निघेल ना, काही अडचण नाही. निघणार तर आधार आधार बंद पडत नाही, आधार चालूच राहणार आहे. फक्त जर काय जर त्याच्यात नवीन अपडेशन असेल तर बंद केलेलं असेल, असं आधार कार्ड बंद होणार नाही. कारण आता डेलीचं हे आधारचं सगळ्याला म्हणजे कंपल्सरीच केलं आहे, कुठं पण बँकेत असो कुठं पण असो, आधार आणि पॅन. अनिता बोडखे हाय. सहसा आधार तर बंद होणारच नाही, आधार कार्ड तर चालूच राहणार आहे, असं नाही की. कोण नवीन कोण कोण येतात आपल्या चॅनलवरती, नवीन असेल त्यांनी पण कमेंट करा चांगली, जे नवीन असतील त्यांनी पण, आणि जुने असतील त्यांनी पण केले तरी चालेल. कमेंटला काही अडचण नाही आपल्याकडे, कमेंट चालतात सगळे, बिंदास करू शकता कमेंट वगैरेच करू शकता, कारण आपल्याकडे तसं आहेच, कमेंट करतात सगळे. चला पटापटा कमेंट करा. तीनशे बारा तर आहेत, एकशे एकोणनव्वद. चला नवीन जे असतील त्यांनी कमेंट करा, जुने असतील त्यांनी पण करा, आणि जे आपले सपोर्टर आहेत त्यांनी पण करा, जे आज नवीन आले त्यांनी तर अवश्य करा. कारण कुठून आहात काय सगळ्यांनी सांगितलं तर बरं होईल. जे जे बाहेरचे स्टेटमधून असतात ते काही जण वेगळे म्हणजे बरेच आहे. सीमा राणा हाय जी, हाय हॅलो. राजकुमार मी बीडमध्ये निघेल का नाही, तसं नाही सांगता येत. तसं म्हणजे काय ना, जिकडे म्हणजे आधार सेंटरवर जर बंदच असेल तर बीडमध्ये पण निघणार नाही. कारण का आधार सेंटर काय एकाच जागेवर नसते, एकाच जागेवर म्हणजे त्यांचं केंद्राचं सगळं एकाच जागेवर असते सगळ्यांना, रूल्स काय वेगळे वेगळे नसतात कोणाला, त्याच्यामुळे तसं काय शक्यता तर नाहीच. सगळ्याला म्हणजे ते कंडिशन जे असतात सगळ्याला सारखेच असतात, त्याच्यामुळे शक्यता तर काही सांगता येत नाही बघा आता. त्याच्यामुळे तू अजून एकदा चौकशी कर वाटल्यास तर मग कळेल. सिमरन आप कैसे हो? हम बहुत अच्छे हैं, अभी तो फिलहाल बहुत अच्छे हैं. अभी तो हमारा बीस के का जो सब्सक्राइबर का टप्पा है वो अभी पूर्ण पू- मतलब तो पूरा होने वाला है.
One thirty. नवीन आहेत ते कमेंट नाही वाटतं करा जास्त, म्हणजे काय यार बघत होते फक्त एकशे तीस जण आहेत, मग अशी चारशे होती, आता पाचशे होती. कारण कमेंट जर केलं तर म्हणजे ओळख होती ना. असं नाही की कमेंट केली म्हणजे काय होणार नाही. अवघड झालं बाबा आता, काय त्याला काहीच करू शकत नाही रे दादा. सिमरन, आप कहाँ से हो? आप तो बाहर के स्टेट से हो लगते हो. अमिताभ पी, मनोहर टाकळी बीडमध्ये. ओ, मनोहर टाकळी बीडमध्ये, बीडमधून आहे काय दादा तू? अमिताभ नाव तर खूपच भारी दिलं. अमिताभला काय रिटायर केलं काय तो? अमिताभ नाव म्हणजे भरतलंच वेगळंच काहीतरी देतं बाबा नाव वगैरे. अमिताभ नाव म्हणजे आता काय, काही बी नाव काय देते आणि काय नाही, काहीच भरोसा नाही चॅनलला. असो, जे जे इच्छा असते, ज्याचा त्याचा विषय असतो, काय नाव द्यायचे चॅनलला काय नाही, त्याला काय कोण करू शकत नाही. नवीन जे असतील त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि सुपर thanks पण करू शकता. तीनशे पंचेचाळीस, साडेतीनशे प्लस पब्लिक आहे. ज्यांना कमेंट करू वाटतं त्यांनी कमेंट पण करू शकता. कमेंट पण ओपन आहेत आपल्या, असं नाही की कमेंट बंद आहे, कमेंट पण चालूच आहेत. त्याच्यामुळे कमेंट तर करू शकता. तर मनोहर टाकळी बीडमध्ये ओके ना दादा. एकोणनव्वद एकदम कमी होतात, एकदम वाढतात, त्याला काय करता येतं. तर आज आपला कधी वीस केचा टप्पा काय माहीत. जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. जे जे वीस वीस केला जी मदत होईल तेवढी नक्की करू शकता, कारण ते तुमच्या हातातच आहे सगळ्यांचे. जे बघतात ते, जे नवीन नवीन येतात चॅनलवरती त्यांच्या सगळ्यांच्या हातात आहे. दीडशे तर सध्या बघत ते. मग भाऊ आणखी काय चाललंय? निवांतच आहे सध्या, आता काय निवांत आहे, ठीक आहे सगळे एकदम मस्त. Ninety nine. Seventy six.
जुन्यावाल्यानेच नाही पण नवीनवाल्याने पण कमेंट केली तर चालते आपल्याकडे, काय असं नाही. त्यांनी पण कमेंट केली तरी चालते, असं नाही की जुनेच करायला पाहिजे, असं काय नाही. जे जुने आहेत त्यांनी पण करा, नवीन आले त्यांनी पण करा आणि नवीन जे येतील त्यांनी सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा, त्याला विसरू नका कोणी पण. कारण सगळं म्हणजे केलेलं अडचण नाही काही, म्हणजे सबस्क्राईब केलेलं, परत लाईक केलेलं, परत कमेंट केलेली, काय त्याला काय पैसे नाहीत लागत. M S twenty one gamer, Ram Ram भाऊ, राम राम. फिफ्टी टू बावन्न. कमी जास्त कमी जास्त चालूच आहे आता काय सगळ्याला. म्हणजे कोणी जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? पर जे नवीन आले त्यांच्यासाठी विचारतो, जुन्यांना तर विचारलेलंच आहे. जे आपले नवीन आले असतील त्यांच्यासाठी विचारलं, जेवण वगैरे झालं आहे सगळ्यांचं? कमेंट करायला काय प्रॉब्लेम आहे का? कमेंट सेक्शन ओपन होत नाही तुमचं कोणाचं? तसं असेल तर सांगा. जर कमेंट हे जर ओपन नसेल होत, काय प्रॉब्लेम असेल तर तसं पण सांगा कमेंटमध्ये. Mangesh Ingale, M S thirty Wani Rabakpur कुठे आहे दादा हे राबक Rabakpur? M S twenty one gamer, Ram Ram. तुझं मगाशीच कमेंटचा रिप्लाय दिले बघ. <clears throat> कारण मी प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय देतो, कोणाला टाळत नाही. कोणतीही कमेंट तर बॅड येऊ द्या, चांगली येऊ द्या, काय वेगळे असू द्या, कारण मी प्रत्येकाला म्हणजे तेवढा रिस्पॉन्स देतो आहे. त्याच्यामुळं आपले एवढे सबस्क्रायबर वाढले. जाऊ का आता? ओके चालते, तुला जर काम वगैरे असेल तर जाऊ शकतो, काय अडचण नाही. <clears throat> कारण काय कोणाला अडवू शकत नाही आपण, सगळ्याला आपापली कामं असतात, त्याच्यामुळे काय कोणाला अडवत नाही. इंडी इंडिगो बुक हाय, नितीन बैरगजी हाय. दोन नवीन आहेत वाटतं, आत्ताचे दोन कमेंट आले आहेत त्या चॅनलवरती आपले नवीनच आहेत, त्यांचं पण सगळ्यांचं स्वागत आहे जे नवीन असतील त्यांनी. कारण जे कमेंट करतील त्यांचं आपण हेच करतोय, पण आता जॉईन झालेत बरेच जण, त्याच्यातले जुने किती नवे किती हे काय सांगता येत नाही आपल्याला. त्याच्यामुळं आता प्रत्येकाचं काही नाव घेणं शक्य नाही. जे कमेंट करतात ते त्यांचे नाव घेतो आहे आपण सगळ्यांचं. नाहीच कमेंट केली तर मग त्याला काहीच करू शकत नाही, कारण तिथं लाईव्हची काही लिस्ट दिसत नाही आपल्याला, कोण कोण लाईव्ह आहेत असं काही नाही याला ऑप्शन. जे कमेंट करतील तेच कळतील, नाही तर नाही कळणार कोण आहे ते.
जवळपास सोळा मिनिट तर लाईक केलं, दोन नंबर ओके. चालते दादा, मनापासून धन्यवाद. दोनशे अठ्ठावीस आले. मंगेश इंगळे, बोरगाव बन बंजू कुठं आहे रे? बोरगाव बंजू कुठं आहे दादा हे? मंगेश इंगळे, कोणतं डिस्ट्रिक्ट कोणतं आहे तुमचं? जे पण आता कमेंट करते त्यांचं तर आपण सगळ्यांचं घेतायचं नाव. कमेंट नाही केली तर काय करणार आहे? कोण कुठून नाही ते काय कळणार नाही. जे आपल्याला चॅनलवरती येतं ते सहसा सगळे म्हणजे सांगतात कुठून आहेत काय सगळे बोलतात ते, असं नाही की बोलत नाहीत. कारण लाईव्ह स्ट्रीम त्यासाठीच असते, आपली सगळी ओळख होती. कारण आता शॉर्ट व्हिडिओला तर सगळे व्ह्यूज देतातच, असं नाही की कोणी बघत नाही. परंतु जे आपले सपोर्टर आहेत त्यांच्यासोबत बोलणं पण होते. नालस नालस म्हणून कुठं जात आहे नालस बाबा, नवीनच ऐकलं मी तर. इंडिगो काय करत असता सर आपण? काय नाही, जॉबला असतो रे दादा मी. कारण आज तुम्ही तर नवीनच आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय माहीत नाही, पण जॉब वगैरे करतो मी. एकशे चोपन्न. कारण आपले आता आज अहमद नितीन अहमदनगर, ओके. अहमदनगरला तर मी शक्यतो येणार आहे, कारण एक्झामचं पेपर तिथला भरायचा. आता जे कोर्टाच्या जागा निघलेल्या आहेत. आणि हा कोणाला जर कोर्टाचा फॉर्म जर भरायचा असेल तर भरून घ्या, कारण शेवटची अठरा तारीख आहे आणि त्याच्यात भरपूर जागा सुटलेल्या आहेत कोर्टाच्या. कारण शिपायाच्या पण भरपूर आहेत, लिपिकच्या पण भरपूर आहेत जागा. आणि प्रत्येकाच्या वाईज म्हणजे जिल्ह्यावाईज त्याच्या जागा आहेत सगळ्या त्या. आणि बऱ्यापैकी जागा आहेत, कारण चान्सेस भरपूर राहतात कोर्टाचे. आणि पेमेंट वगैरे पण चांगलं आहे. आणि डी डी काहीतरी एक हजार रुपये डी डी. आणि जे शिपायाची जागा आहे ते सातवीवर आहेत आणि मग जी क्लर्क क्लर्कची जागा आहे ते ग्रॅज्युएशनपर्यंत तिला टायपिंग लागते, थर्टी फोर्टी लागते, मराठी थर्टी इंग्लिश फोर्टी. मी रे रोहन आहे सर. ओके. कोणी जर कोर्टाचा फॉर्म जर भरलेला नसेल तर भरून घ्या, कारण हे आता शेवट तारीख परत नंतर दोन तीन दिवस साईट चालतच नाही शेवट शेवटची, कारण सगळे दोन तीन दिवसापासून म्हणजे फॉर्म भरायला चालू झालेले असतात. त्याच्यामुळे जर कोणी जर भरायचं राहिलेलं असेल तर अवश्य भरा. क्वालिफिकेशन किती लागते का? कारण जर तुम्हाला शिपायाचा जर भरायचा असेल तर त्याला ते कमीत कमी सातवी त्याला, आणि क्लर्कच्या जागेला जे आहे त्याला क ग्रॅज्युएशन आहे.
परंतु चान्सेस शक्यतो नगरचं तर फॉर्म भरणार आहे मी, पण अजून भरलेलं नाही. आजच ती सातवीचं वगैरे ते ती मार्कशीट वगैरे आणलेलं आहे. कारण मी मस्त माझे टायपिंग वगैरे मी डेली काम करतो बँकेत, ते माझं काम आहे. पण माझं फोर टीचं सर्टिफिकेट राहिलेलं काढायचं. ते फोर टीच्या सर्टिफिकेटमुळे मला एवढे फॉर्म नाही भरता येत. जर कोणी आपल्या बघण्यापैकी जर प टायपिंगचे इन्स्टिट्यूट कोणी जर असेल तर त्यांनी नक्की डी एम करा, कारण मला फोर टीचं पण सर्टिफिकेट काढायचं माझं एक राहिलेलं आहे. माझं माझं माझी टायपिंग वगैरे सगळे येते, पण ते टाईम भेटत असल्यामुळं. पण मला काढायचं आहे सर्टिफिकेट एक काढून घ्यायचं माझं तेवढं फोर टीचं, इंग्लिश फोर टीचं. फॉर्म जर भरायचा राहिला असेल तर नक्की भरा, कारण चान्सेस तुम्हाला भरपूर भेटतील ना. कारण कोर्टाच्या जागा पण भरपूर आहेत ह्यावेळेस आणि भरती त्यांची अशी म्हणजे सहसा होत नाही सगळी, म्हणजे हेच होती, चांगल्या बऱ्यापैकी भरती होती. कारण तिथं काय चालत नाही पैसे वगैरे असं काय चालत नाही, कारण रिअल भरती होती कोर्टाची सगळी आणि आपल्यासारख्याला चान्स भेटतात तिथं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की फॉर्म भरा. फॉर्म जर भरला तर म्हणजे आता आणि त्याची जाहिरात पण लागलेली त्यांची जी साईड आहे कोर्टाची, बॉम्बे हायकोर्ट म्हणून, त्याच्यावर हे पण पडलेली, नोटिफिकेशन पण आहे, जे रिक्रुटमेंट पडलेली त्याच्यावर आहे तीच. त्याच्यामुळे तुम्ही भरू शकता. आता आठवलं म्हणून सांगितलं, कारण मी पण उद्याच्याला भरणार आहे. आता माझं डॉक्युमेंट झालेले आहेत, सगळे स्कॅन वगैरे करून ठेवलेले, फक्त आता फोटो सिग्नेचर राहिलेले अपलोड करायचे म्हणजे. आणि त्याला चलन पण आहे थोडं जास्त, पण भरायला हरकत नाही. एक हजार रुपयाचं चलन आहे ओपनसाठी आणि जे अदर कास्ट आहे त्यांना नऊशे रुपये काहीतरी चलन आहे. त्याच्यामुळे जास्त काही डी डी वगैरे म्हणजे चलन पण नाही आहे तेवढं, पण भरू शकता. हजार रुपये आजच्या याला कोणी पण भरू शकते, असं नाही की नाही भरू शकत. कोणी कोणी भरला आहे का? कोणी फॉर्म वगैरे कोणी भरलेला आहे का ते कोर्टाचा? भरला असेल तर त्यांनी पण एक कमेंट करा. आणि भरला नसेल तर नक्की भरा, कारण जास्त काय मार्क म्हणजे जास्त मोठी परीक्षा नाही त्याची. तीस मार्काची काय शिपायाची ते हे लिखीचं हे दहा मार्काचे काहीतरी, परत अजून दहा दहा मार्काचे दोन आहेत. एक इंटरव्ह्यू का असते आणि म्हणजे एक हे करून घ्यायचं ते साफसफाई काहीतरी, तसे दोन टाईप परीक्षा असते त्या शिपायाच्या. आणि तीस मार्कातूनच उचलतात बरेचसे, म्हणजे चान्स भेटतात आहे त्याच्यात पण. आता एक जागेचं त्यांचं हे असते शेवटपर्यंत एका जागेसाठी काहीतरी तीन जण बोलवतात, असं पण असते त्यांचं काहीतरी. त्याच्यामुळे तुम्ही भरू शकताय फॉर्म बिनधास्त. कोणी आपलं आत्ता जे लाईव्ह चालू आहे त्याच्यामध्ये कोणी जॉबला वगैरे आहे का? जॉबला वगैरे असेल तर त्यांनी पण एक डी एम करू शकताय. कुठला जॉब आहे काय सांगू शकता, सगळ्यासोबत शेअर करा, काय अडचण नाही. कारण आपला लाईव्ह त्याच्यासाठी असतो, सगळ्यासोबत बोलण्यासाठी. त्याच्यामुळे ते पण एक मॅसेज वगैरे करू शकता तुम्ही.
कोणी असते का जॉबला वगैरे, कोणी आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. सत्तावन्न तर बघतातच आहे अजून. बघू किती मिनटे, आता तेवीस मिनटाचा लाईव्ह झाला जवळपास, त्याच्यामुळे जास्त वेळ आता बघू. कारण ह्याच्यावरती लाईव्ह स्ट्रीम तर चाललं आहे, पण लाईव्ह स्ट्रीम चालणार नाही बहुतेक ते याच्यावर. मोबाईलवर भरपूर म्हणजे हँग पडतं कधी, फास्ट चालत नाही, स्लो होती स्ट्रीम. त्याच्यामुळं बघू एक वेळेस ट्राय तर करून बघणार आहे मी, चालते का व्यवस्थित. परंतु अजून त्याच्यावर काय मी घेतलेलं नाही, गेम वगैरे घेतलं नाही अजून. ते कनेक्ट वगैरे करावं लागते, भरपूर कुठाने असते त्याचे पण. त्याच्यामुळं बघू आता काहीतरी. कमेंट बंद झाले वाटतं, कमेंटवाल्याने काय बंद केले, सगळ्यांचे रिचार्ज संपले वाटतं कमेंट करणाऱ्याचे. सत्तावन्नचे सत्तावन्न बहात्तर वाढतातच अजून, कमी तर होत नाहीत. परत पन्नास प्लस तर राहतच आहे. चोवीस मिनटं जवळपास संपत आले तरी पण अजून सत्तर बहात्तर म्हणजे आहेत. म्हणजे पब्लिक खूप राहते आपल्याकडे, कंटिन्यू होतात. कारण बोलणं चांगलं असलं म्हणजे कुठं पण माणसं थांबतात. तर तुमचं बोलणंच व्यवस्थित नसेल तर तुमच्याकडे कोणी सपोर्ट करणार नाही, काय नाही. आणि शॉर्ट व्हिडिओ पण मग अशी एक अपलोड केलेला आहे त्यांनी पण सगळे, त्याला पण सगळे व्ह्यूज द्या. आवडलं तर नक्की लाईक पण करा त्याला, कारण मग अशी टाकलेलं आहे, नऊ साडेनऊ वाजता टाकलं तुम्ही. व्ह्यूज किती गेलेत काय माहिती आता, काय पाहिलं नाही मी पण, पण टाकलेलं आहे. कारण आज थोडं काम होतं त्याच्यामुळं काही लक्ष दिलं नाही. अपलोड केलं आणि परत आलो घरी. नक्की बघू शकता शॉर्ट व्हिडिओ पण चांगले आहेत आपले सगळे, बघा जर नवीन असाल तर. जुने आपले मेंबर तर बघतात सगळे, पण नवीन आहेत ते पण बघा. वीस हजाराचा टप्पा आपला पूर्ण आज नाही होणार, शक्यच नाही. लाईतीला शंभर वाढू शकता, शंभर सत्तर ऐंशी सत्तर ते ऐंशी डेली वाढतातच आहे, कारण एका लाईव्हमध्ये. मग नाही झाली तर मग बघू, सकाळी तर होते ना, सकाळी उद्या जरा बाहेर जाणार आहे. सकाळचं तुम्हाला एक शॉर्ट पण टाकलं नाही तर ब्लॉग पण बनवून एक आपला एक मिनिटाचा, जास्त नाही. सकाळ सकाळ जर बनवलं तर, नाहीतर नाही. तुला कोण कोण आहेत अजून नवीन? नवीन नवीन फोर्टी सेवन कमेंट करणारी संख्या कमीच राहते, जास्त काही नाही कमेंट करत. कधी कधी कमेंट वाचता येत नाही, तेवढे कमेंट असतात. परंतु आज रिचार्ज बिचार्ज संपले असते बरेच जणांचे, जे काय सांगता येत तसं.
Forty five. कारण सातशे आठशे तर होते, दोनशे उद्याचे उद्या दोनशे वाढायला काय अडचण नाही, कारण आज झाला नेटवर्कचा प्रॉब्लेम याला पण यायला चालू झाला रिकनेक्ट, परंतु डाटा वगैरे नीट सोडत नाही, तर फुल स्पीडनं कुठंच सोडत नाहीत. फक्त ते वापस घेतात डाटा, नुसतं म्हणतात आम्ही देतो, पण तुम्ही नेटवर्कच जर नाही सोडलं तर काय चालणार डाटा. एकवीस, थर्टी थ्री वाढत जातात, कमी जास्त होतात, कमी जास्त. आता टाईम पण झाला असेल तसा, साडे दहा वाजले आता. चला, सगळ्यांना झोप आली असेल तर परत एकदा सगळ्यांना आता गुड नाईट. मला पण झोपच आली आज, कंटाळा आलाय. सकाळी थोडं लवकर पण जायचे, त्याच्यामुळं आता लाईव्ह एंड केला तरी चालते, कारण आता बस कंटाळा आला आज. परंतु आता मोबाईल धरायचाच कंटाळा आला, कारण हा एक हातात मोबाईल आहे कंटिन्यू. कमेंट पडली म्हणून कट करता, नेटवर्कचा प्रॉब्लेम.